दुनिया की सबसे गंदी मम्मी मिली है मेरे को।
क्यों, क्या कहना मम्मी तेरी?
ऐसे ही रोज रोज बिना देखे लिखवाते रहोगे।
तो पढ़ाई तो करनी पड़ेगी ना।
पढ़ाई करनी पड़ती है, लेकिन सिर्फ लिखते और रीड करते हैं, तो बिना देखते लिखते नहीं है।
बिना देखे लिखना पड़ता।
डैडी को बोल के रहूंगी।
क्या बोलेगी?
कि ये मम्मी को बाहर भगाओ, दूसरी मम्मी लाओ।
दूसरी मम्मी अच्छी होती है?
हाँ।
क्यों?
बहुत अच्छी होती है।
तो पढ़ाई नहीं करवाती इसलिए? दूसरी मम्मी है ना।
मम्मी लाऊंगी तो मेरी हर बात मानेगी।
मान ली।
आप जैसी होगी नहीं।
अच्छा, पढ़ाई तो करनी पड़ेगी।
नहीं करनी पड़ेगी।
धीरे बोल।
मेरे को नहीं आता है, नहीं आता।
पढ़ाई तो करनी पड़ेगी।
मेरे को नहीं आता है, मैं कैसे लिखूंगी?
आजच्या डिजिटल युगात मुलांचं वर्तन, त्यांची निरागस प्रतिक्रिया किंवा घरात घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटना क्षणात सोशल मीडियावर व्हायरल होतात. कधी त्यांच्या खोड्या लोकांना हसवतात, तर कधी तेच प्रसंग पालकांच्या संगोपन पद्धतींवर गंभीर चर्चा घडवून आणतात. अशाच एका व्हिडिओने सध्या इंटरनेटवर खळबळ माजवली आहे. या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी रडत रडत आपल्या आईला धमकी देताना दिसते आणि संपूर्ण घटनेवर नेटकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटल्या आहेत. पालकत्वातील संयम, प्रेम आणि योग्य शिस्त यांवरील वाद पुन्हा पेटले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतं की ही छोटी मुलगी आईसोबत अभ्यास करत असताना अचानक संतापते. अभ्यासाचा आग्रह केल्यावर ती आईकडे रोषाने पाहते, रडू लागते आणि आईवर आरोप करायला सुरुवात करते. अनेक घरांमध्ये दिसणाऱ्या अभ्यासावरून होणाऱ्या तणावाचा हा जिवंत नमुना आहे. काही तासांतच लाखो लोकांनी पाहिलेल्या या व्हिडिओमध्ये मुलगी जोरात रडत आईला म्हणते, "तू जगातली सर्वात वाईट मम्मी आहेस. आज मी पप्पांना सांगेन, ही मम्मी घरातून हाकलून द्या, दुसरी मम्मी आणा." आई तिला शांत करण्याचा प्रयत्न करते आणि विचारते, "दुसरी मम्मी तुला नीट शिकवेल का?" यावर मुलगी संतापाने उत्तर देते, "हो, ती तुझ्यासारखी शिकवणार नाही." या संवादातून मुलगी किती त्रस्त आहे आणि अभ्यासावरील तिचा तिटकारा किती तीव्र आहे हे स्पष्ट दिसून येतं. मुलांची निरागस नाराजी जरी पाहायला गोड वाटली, तरी या घटनेने पालकत्वाच्या पद्धतींबद्दल नवी चर्चा निर्माण केली आहे.
अच्छा.
नेटिझन्सनी भरभरून प्रतिक्रिया देत म्हटलं, मुलांना प्रेमानं समजावणं गरजेचं आहे. जबरदस्तीने अभ्यास शिकवला तर त्यांच्या मनावर परिणाम होतो. अशी गोड मुलगी, तिला घाबरू नका, अभ्यास मजेत शिकवायला हवा. काहींनी आईवरच टीका केली की घरातील भावनिक प्रसंग रेकॉर्ड करून सोशल मीडियावर टाकणे चुकीचे आहे. याचा पुढे मुलांच्या मानसिकतेवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. या व्हिडिओमुळे पालकत्वातील संयम, मुलांच्या मानसिकतेचा आदर आणि अभ्यासाची सकारात्मक पद्धत यांची गरज पुन्हा प्रकाशात आली आहे.